Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाण्यातील बाऱ्हे इथे पारंपरिक पद्धतीने प्रमुख पाहुण्यांच्या व गावातील प्रमुख जाणकारांच्या वतीने सोंगाड्याचं पूजन करून भोवड्याला सुरुवात करण्यात आली. या पूजन प्रसंगी पारंपरिक वाद्य संबळ या वाद्याच्या नृत्यावर वाजत गाजत ठेका धरत नृत्य सादर करून पूजन करण्यात आले. हा भोवाडा उत्सव दिनांक 25 मे ते 27 मे 2024 या तारखेपर्यंत सायंकाळी रोज 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत चालू राहील. यावेळी भोवाड्याच्या सोंगाड्याचं पूजन करण्यासाठी बाऱ्हे येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, देविदास गावित, परसराम वार्डे, हुशार देशमुख, निवृत्ती भिवसन, रामदास जाधव, हंसराज खंबाईत, यशवंत गावित, दीपक देशमुख, रामदास देशमुख, माणिक वार्डे, योगेश जाधव, नंदाराज भिवसन आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश खांडवी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.